नमस्कार, मी धनश्री सागर हजारे. प्रत्येकाच्या आयुष्यात जशी एक आदर्श स्त्री असते, त्याप्रमाणे माझ्या आयुष्यात माझ्या आईवडिलांसोबत माझी आदर्श स्त्री म्हणजे माझी आजी आहे. थरथरणारा हात तिचा खंबीरपणाचा आधार देतो, थरथरणारा हात तिचा खंबीरपणाचा आधार देतो. मऊ मऊ पदराला तिच्या मायेची ऊब, निथळ निखळ प्रेम, आजी माझी रुक्माईचं रूप. हो, साक्षात माझी आजी माऊलीच आहे. जसं प्रत्येकाच्या आयुष्यात आजीच्या रूपाने एक कल्पवृक्ष येतो, तसंच माझ्या आयुष्यातही हा कल्पवृक्ष आहे. अगदी लहानपणापासून ते लग्न होईपर्यंत तिने माझे अनेक लाड पुरवले. तिला नात म्हणजे दुधावरची साय वाटायची आणि मलाही ते आवडायचं हो लाड करून घ्यायला. आणि त्या लाडामध्ये काय असायचं, दुपारी घरी आलं की खाऊसाठी रुपया भेटायचा, तिच्यासोबत बाजारला जायला भेटायचं, हवं ते खायला घ्यायला भेटायचं. दर रविवारी केसांना मालिश करून न्हाऊ माखू घालायची ती. गरम गरम भातावर तुपाची धार सोडून चार घास भरवायची, मन तृप्त होऊन जायचं. जेव्हा मी आजारी पडायची तेव्हा ती जोपर्यंत ती दृष्ट काढत नाही तोपर्यंत मी बरी व्हायची नाही. अशी माझी प्रेमळ आजी. घरातल्या प्रत्येक कामात तिचा हात असायचा. सकाळी 6च्या आधी तिचा दिवस सुरू व्हायचा. जेव्हा आम्ही हातरुणातून उठून बाहेर अंगणात यायचो तेव्हा ती अंगणातल्या चुलीजवळ पाणी गरम करत बसलेली दिसायची. तिला बघूनच आमच्या दिवसाची सुरुवात व्हायची. माझी आजी खूप कष्टाळू. आज वय वर्ष तिचं 86 आहे, पण वयाच्या 70व्या वर्षापर्यंत तिनं शेतात काम केलं, खूप कष्ट केलं. तिच्या हातांना कधी विसावा भेटलाच नाही. माझी आजी जशी खूप कष्टाळू, मायाळू, तशीच खूप जिद्दी, चिकाटी आणि हुशार होती. जसं आम्हा सर्वांवर तिचं प्रेम होतं, तसंच तिचं प्रेम गोट्यातल्या गायीवरही तितकंच होतं. एक दिवस गायीने नाही चारा खाल्ला की ही जेवायची नाही. खरंच पहिलीची माणसं साधी भोळी आणि प्रेमळ, त्यांची माया, ओढ, काळजी ह्या गोष्टीच निराळ्या होत्या. आता अशी माणसं भेटणं फार दुर्मिळ. पूर्वीच्या काळी शाळा नव्हत्या, म्हणजे होत्या पण सगळ्यांनाच तिथं जायला भेटत नसे. आणि पूर्वीच्या काळी मुलींची लवकर लग्न व्हायची, त्यामुळे घरातली कामं, शेतकामं ह्यामध्येच त्यांना प्राधान्य दिलं जायचं. त्यामुळे माझी आजी कधी शाळेत गेली नाही, म्हणून तिला अडाणी म्हणता येणार नाही. ज्यांना लिहिता वाचता येतं तेच साक्षर असं कुठे आहे? माझ्या आजीने कधी शाळेची पायरी चढली नाही, पण तिने लाखोंचा व्यवहार केला. माझ्या आजीने कुठल्या कॉलेजमधून मॅनेजमेंट डिग्री घेतली नाही, पण तिने स्वतःच्या संसाराची घडी उत्तम बसवली. तिने कुठला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कोर्स नाही केला, पण तिने भजन कीर्तन या माध्यमातून स्वतःला घडवलं. माझ्या आजीने कधी कुठला जिम योगा क्लास नाही लावला, पण सकाळी लवकर उठणे, नदीवर जाणे, डोक्यावरून पाणी आणणे, पहाटे उठून जात्यावर धान्य दळणे, शेतातून गवताचा डोक्यावरून भारा आणणे हा तिचा व्यायाम. भाजी भाकर हा तिचा डाएट.
निरोगी आयुष्य कसं जगावं आणि कसं असावं हे तिच्याकडे बघून कळतं. तिने जे तिच्या आईकडून जी ज्ञानाची शिदोरी घेतली तीच आम्हा सर्व भावंडांच्या हाती दिली. तिच्या इतकं आम्हाला आज नाही जमत, पण आम्हाला जसं जमल तसं आम्ही त्यातून शिकतो. माझ्या आजीचं बालपण हे फार सुखाचं गेलं नाही, फार कष्टाचं गेलं. तिच्या गोष्टी ऐकतच आम्ही लहानाचं मोठं झालो. ती तिन्ही सांजेला जेव्हा शेतातून यायची तेव्हा आम्ही सर्व भावंड तिच्या भोवती बसायचो, तिच्या गोष्टी ऐकायचो. तिच्या मांडीवर झोपून तो लुगड्याचा वास घेणं, हा हा काय सुखद क्षण होता. त्या वासाची सर आज कुठल्याच परफ्यूमला नाही. माझ्या आजीने खूप गोष्टी आम्हाला शिकवल्या. दुपारच्या वेळी ती जात्यावर जेव्हा धान्य दळायची तेव्हा खूप सुंदर गाणी म्हणायची, पण त्या गाण्यांचा अर्थ मला तेव्हा नव्हता समजला, पण आता मला त्या ओळींचा अर्थ खोलवर समजतो. ती म्हणायची, पहिली माझी ओवी ग सती अनुसयेला, माझा नवस आरतीला एरे बा विठ्ठला, सासराचे बोल कडू विषाचे ग प्याले, सासराचे बोल कडू विषाचे ग प्याले, घर धन्यासाठी बाई मी गोड केले, घर धन्यासाठी बाई मी गोड केले, सासूचा सासूरवास रडिवतो पदोपदी, लेक थोरांची बोले ना कोणाशी परी कधी, सासरांचे बोल जसा निवडुंगाचा घोस, शिलवंतांच्या मुली मुखाट्याने सोस, माडी वर्ग माडी मा सासर मामांजींची, माडी वर्ग माडी सासर मामांजींची, उभी राहुनी पाहते मी लंका माहेरची, उभी राहुनी पाहते लंका माहेराची. अशा गाण्यातून ती तिचं दुःख सुख सगळं काही मांडत होती. ती वारकरी संप्रदायातली. तिचा अजूनही नेम आहे, घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीला जेवल्याशिवाय सोडायचं नाही आणि हा गुण मी आजही माझ्या संसारात वापरते. माझी आजी जशी चंद्रकोर, आजी माझी जशी चंद्रकोर, जगण्याचा तिचा अनुभव थोर, कपाळावर तिच्या आटी शिकवतात जीवनातल्या आडकाठीच्या गाठी भेटी, शिकवतात जीवनातील आडकाठीच्या गाठी भेटी. मला आजही आठवतं, माझी आजीने आजवर अनेक खूप माणसं जोडली, अनेक धर्माची, अनेक जातीची. तिने आम्हाला खूप असं मोठं काही भांडार नाही दिलं, पण तिच्या छोट्या छोट्या कृतीतून, तिच्या अनुभवाच्या बोलातून आम्हाला खूप गोष्टी तिने शिकवल्या. तिचे संस्कार तिने आम्हाला दिले. घराला घरपण कसं द्यावं, आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार कसा करावा, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, कसा व्यवहार असावा, अशा गोष्टी तिने आम्हाला दिल्या. माझ्या आजीला खूप खूप मनापासून मी तिचा आभार मानते. तिचे संस्कार तिने आम्हापर्यंत दिले. एक चांगली चांगली व्यक्ती घडण्यासाठी तिच्या संस्कारांचा उपयोग मी माझ्या आजच्या जीवनात करते. इतकं प्रेम करणाऱ्या आजीवर अशक्य आहे लिहिणं, इतकं प्रेम करणाऱ्या आजीवर अशक्य आहे लिहिणं, जसं आकाशाची माहिती पाखराला सांगणं, जशी आकाशाची माहिती पाखराला सांगणं. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.